नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास या मालिकेच्या पुढील भागामध्ये काय घडतंय हे आपल्याला या व्हिडिओमध्ये समजणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन अपडेट्स लवकरात लवकर मिळत राहतील. तर मित्रांनो, आपण बघतो की जयंत आणि जानवी जयंत जान्हवीसाठी एक विधी करायचा म्हणतो. जानवी जी असते ती आता मेलेली आहे असं समजलेलं असतं आणि समुद्रात बुडालेली आहे असं समजून तिच्या श्राद्धाच करणं गरजेचं आहे असं तो सांगतो. आणि श्रीनिवास आणि लक्ष्मी जे आहे ते विचारतात की ही पूजा कुठे आणि कशी करायची. पुजाऱ्यांनी सुद्धा सांगितलेलं असतं की श्रीनिवास यांना अजून हे माहीत नाही की जानवी अजून जिवंत आहे आणि जयंतलाही माहीत नसतं की जानवी जिवंत आहे, त्यामुळे ह्या घरात विधी केला पाहिजे असं सर्वजण म्हणत असतात. तो जान्हवीचा फोटो ठेवतात आणि त्याचे एक कळस ठेवतात आणि त्याच्यावरती साडी नेसवतात आणि त्यासाठी एक विधी करतात. दूध तूप सगळं अर्पण करतात. लक्ष्मीच्या घरी सर्व मंडळी जी असतात ते एकत्र आलेले असतात. जयंतलाही बोलावलं जातं आणि आता तो स्वतःच्या मावशीला पण तो स्वतः घेऊन येतो. ते फुल अर्पण करायला जातात, पण म्हणतात की जानू अजून जिवंत आहे आणि शांत पडलेली आहे आणि माझी जानवी जी आहे ती असं होणार नाही असं करत ते फुल अर्पण करतात. पण जयंत जो आहे त्यांना काही नाही म्हणतो की तुम्ही फुल अर्पण करू नका. हे ऐकून जे आहे ते मावशीलाही धक्का बसतो आणि जयंत जो असतो तो म्हणतो की माझी जानू अजून कुठेतरी आहे. त्यांच्या मनामध्ये एक वेडी कल्पना बसलेली असते. घराबाहेर असलेल्या झाडांपासनं ते प्रत्येक गोष्टीत तो जानवी आहे असं तो वागायला लागतो. दुसरीकडे श्रीनिवास जान्हवीच्या फोटोला साडी फुल सगळं काही पूजेसाठी तयारी करतो. पुजारी विचारतात की तुमच्या पत्नी कुठे आहेत, नवरा बायको दोघांनी एकत्र बसावं लागतं. तर मग श्रीनिवास म्हणतो की येतील त्या पण. लक्ष्मी म्हणते की माझं मन लागत नाहीये, जानवी आपल्यामध्ये आहे अजून आणि ती आपल्याला सोडून गेलेली नाहीये, कुठेतरी आहे आणि परत येईल असा तिला विश्वास आहे. श्रीनिवास तिला समजावतो पण लक्ष्मी म्हणते की ठीक आहे. आणि इकडे लक्ष्मी हळदीचा तुकडा आणते आणि त्याच दरम्यान पोलीस स्टेशनमध्ये पण वेगळीच गडबड सुरू झालेली असते. व्यंकीच्या पत्नीने तक्रार केलेली आहे की सिद्धूचे वडील पोलिसांना विचारतात की हे काय आहे, हे काय चाललेलं आहे. पोलीस सांगतात की पैसे देऊन कुणाला बोलावलंय आणि तोच हा व्यंकी आहे. तर या सगळ्या गोष्टी सिद्धूचे वडील निस्तारतात आणि व्यंकीला बाहेर आणतात. इकडे जान्हवीच्या घरी म्हणजेच श्रीनिवासच्या घरी पूजाचा विधी सुरू झालेला असतो. पिंड अर्पण करतात आणि फुलं पा फुलं ते खाली पडतात. पुजारी म्हणतात हे काय आहे, किती गोंधळ आहे, तुमची मुलगी खरंच मेली आहे का? श्रीनिवास सांगतो की ती सिंगापूरला गेली होती आणि समुद्रात पडली, तिचं शरीरही मिळालं नाही आणि बॉडीही मिळाली नाही आणि म्हणून आम्ही पूजा करत आहोत. त्यावरती जयंत म्हणतो की हो, पण आमच्या मनामध्ये वाटत आहे की ती अजून पण जिवंत आहे. तर असं सगळं चाललेलं असतं. त्यामुळे विधी विधी करताना जे असतं ते अडथळे येतात, पण पुजारी आपलं काम पूर्ण करतात आणि जान्हवीचा पिंडदानाचा विधी पूर्ण होतो.